नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं kokani_umya माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि काल आम्ही गणपती घरी आणलेला आहे. डेकोरेशन वगैरे आमचं संपूर्ण म्हणजे सर्व आमचं पूर्ण झालेलं आहे. आता गणपती पूजायचं आहे. आम्ही आरामातच केला आता सकाळी. आता नऊ साडेनऊ वाजलेले आहेत. आता बाकीची तयारी झाली आहे आमची. आता गणपती आणि आम्ही तिकडचं आमचा जो कुलदैवत आहे ते सुद्धा आम्ही पूजतो गणपतीच्या वेळी आणि गणपतीच्या कंटिन्यू पाच दिवस आम्ही पूजतच असतो. त्यामुळे ते सुद्धा साफसूफ करायचं आहे, त्याची पण पूजा करायची आहे. आता ती मांडणी मांडणं आमचं चालू आहे. अं, साफ क- थोडंसं तिथं म्हणजे वटा गणपतीचा तो साफ करून त्याच्यावर गणपती आणि आता म्हणजे जे आमच्या कुलदेवताचं सिंहासन आहे ते आम्ही बसवलं आहे. आता फक्त गणपतीला दागिने वगैरे, गणपतीचे जे काय आमच्याकडे आहेत दागिने वगैरे साधारणसे ते त्याला घालून गणपती अ, ओट्यावरती वरती अ, ह्याच्यावर बसवायचं आहे पाटावरती. आणि व्हिडिओ तुम्ही ही नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला मी तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते. आज जरा पावसाने बऱ्यापैकी ओसंत घेतलेली आहे. काल दिवसभर पाऊस होता, आज जरा बरं आहे वातावरण आणि अजून थोडंसं तापलं पाहिजे, ताप पडली पाहिजे जरा उन्हाची. हे बघा, हे समोरचे लाईटिंग विटिंग पण आमचं सर्व झालं आहे. हा काका आतमध्ये अ, तयारी करतो, सर्वांची आंघोळ वगैरे पण सर्व ओके झालेलं आहे करून. आता फक्त गणपती पूजायचा आहे, त्याला किती एक दीड दोन तास त्याला त्याच्यात जातील हे बघा. दागिने आणू ते मोदक तसंच तिथंच चिपकून असंच ठेवूया तिथे. हो, हे बघा, हे इकडं बायांच्या आतमध्ये कामं चालू आहेत. हे बघा, हे गणपतीचे आमच्या संपूर्ण सर्व दागिने. हे बघा, हे घे, उंदीर मामा पडले. हे बघा, हे उंदीर मामा. आता हे गणपतीला आम्ही अ, सजवून घेतो दागिने घालून. हे बघा, आता बघा हे मखमल आम्ही खाली हातरलंय, किती मस्त वाटतंय. हे आहे आमच्या कुलदेवतेचं सिंहासन, ह्याच्यावर आमच्या कुलदेवतेची मांडणी करून त्याची पण पूजा करणार. हे बघा, ह्या पेटीमध्ये असतं. आता गणपतीला दागिने आम्ही घालून घेतो.
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की एक दोन तीन चार.
मोरया. जय.
गणपतीचा जय जयकार.
थांब जरा, जरा. ते त्या बाजूने हात टाकून उचल, त्या बाजूने. त्या आधी शिवासन नाही तर बाजूस केलंस तरी चालेल.
नाही नाही, ते टिकव टिकव
बस, जास्त नको.
सिंहासनाला इकडे टिकव, म्हणजे जागा तेवढी होईल.
बस झाला, थोडासा गॅप ठेव.
तर आमचे बाप्पा आता विराजमान झालेत. आम्ही बसून घेतले हे इथं कुलदेवताला, इथं गणपतीला. आता फक्त पूजा करायची आणि पूजा मांडायची बाकी आहे.
एक नंबर.
पण काय मस्त वाटतंय डेकोरेशन सुद्धा, जबरदस्त झालं एकदम. ही अशीच लाईट ठेवायला पाहिजे. जास्त लाईटिंग पण आम्ही यंदा काय केलं नाही, फक्त दोनच लाईट आम्ही सोडलेत. ही ब्लूवाली एक आणि ही आपली एल ई डी व्हाईटवाली, बस, बाकी नाही काय आतमध्ये केले.
मस्त वाटतंय. पण इकडे जास्तच फुलं झाली होती की काय?
नाही, ती त्या साईडला राहू दे, एक्स्ट्रा आहेत ती. मस्त झालं एकदम. आता आम्ही तर हे पूजेचं करून घेतो. वर्षभर अगदी आम्ही ह्या क्षणाची वाट बघत होतो, डेकोरेशन काय करायचं काय करायचं, आणि हे ठरवलं आणि हे पप्प्याने पूर्ण करून टाकले. पण जबरदस्त वाटतंय ते, सिम्पल अँड सोबर, जास्त काय हे लागलेलं नाही त्याला, पटकन झालेलं आहे. आता देवाची भांडी वगैरे सर्व इथं आता लावायचे. नंतर हे काय मोकळं राहणार नाही, कारण आपल्याकडं कोकणात बऱ्याच तिथे आपण वस्तू काय ना काय ठेवतो. देव आपल्या घरातल्या पूजेचं असं, पण मंडळांचे असतात त्याला कसं तिथे काय नसतं, सेपरेट टेबल असतो, आपल्याला कशी जागा नाही, त्यामुळे आपण तेवढ्यातच सगळं मांडणार आता राहिलेल्या जागेत. वर्षभर आतुरता होती या क्षणाची. झालं आता एक तासाभरामध्ये, तास दीड तासामध्ये आमची पूजा होऊन जाईल. फक्त टाईम लागेल आम्हाला कुलदेवतेच्या पूजेला थोडा. काका तिकडे आता देवाची पूजा करतोय, तोपर्यंत मी फुलं जमा करतो. पारिजातकाची ही थोडी थोडी फुलं पारिजातकाची आहेत, आता लेट झाले तर ती जमा करतो थोडी या करंड्यामध्ये. आणि तिकडे बेलाची पानं आहेत आणि ही झेंडूची फुलं वगैरे. आमच्याकडे असं पान फूल याची कसली कमी नाही, तर ही जरा जमा करतो मी. जास्वंदीची पण आहेत.
गणपतीला ही लाल जास्वंदीची फुलं फुलं खूप आवडतात, त्यामुळे ही पण जमा करतोय. ही इथं पांढरी फुलं, ही झेंडूची फुलं आणि बेलाची पानं ती जमा करतो आता. हे बघा एवढी फुलं आहेत ना आमच्याकडे, ह्याच्यापेक्षा अजून आहेत पण आता काय जास्त एवढी गरज नाही. तर गावातली लोकं पण आहेत ना खालची आजूबाजूची, सर्व येऊन फुलं घेऊन जातात. हे बघा ही बेलाची पानं, हे बघा हे पूर्ण बेलाचं झाड, दोन बेलाचे झाडं आम्ही घराच्या समोर लावलेले आहेत. एक त्या साईडला लावले आणि एक इकडे. भरपूर झाडं आहेत फुलाची, फळांची. म्हणजे गावाला हेच आहे सुख समाधान आणि समृद्धी. आता पानं काढून घेतो. ही तुळस आहे. हे इथे बेलाच्या झाडाला काटे बघा किती मोठे मोठे काटे आहेत बघा. हे हे बघा संपूर्ण झाडाला मोठे मोठे काटे आहेत एकदम बेलाच्या झाडाला. हे बघा गावाला एक असतं की आपल्याला कुठे लांब फुलं बिलं घ्यायला जायला लागत नाही, आपल्या दारात आजूबाजूच्या परिसरातच फुलं असतात, त्याचे आपण हार बनवू शकतो. आता एक गाणी लावली आहेत त्यामुळे मला प्रॉब्लेम होणार आहे की गाण्यांमुळे कॉपीराईट येऊ शकतो व्हिडिओला, त्यामुळे मी व्हिडिओ जास्त बनवत नाही आता, आता गाणी बंद करतो. चला जातो घरात आता. हे बघा हे इथे जागा नसल्यामुळे आम्ही इथे एक छोटं टेबल लावले जेणेकरून बाकीचं सामान इथे ठेवू. आणि आता देवाची पूजेचं आमचं चालू झालं आहे, म्हणजे मांडणी सर्व मांडून झालेली आहे. काय काय वस्तू लागणार आहेत गरजेला त्या हे करून झालेल्या आहेत. आता इथं देवाचा एक नारळ ठेवायचा आहे आणि इथे कुलदेवताची पूजा बाकी आहे. गणपती झाली की इथं कुलदेवतेची पूजा आणि गणपतीची दोन्ही सोबत करणार. आता फक्त दुर्वांच्या जोडीचा हार आणि आम्हाला हे करायचा तयार करायचा राहिला आहे फक्त, कारण गडबड चालू आहे. मस्त झालं डेकोरेशन, भारी, म्हणजे वेगळं वाटतं. दरवर्षी मी बॅनर लावायचो पोस्टर, यंदा थोडं वेगळं आहे. बरोबर आहे. आता आमची पूजा करायची तयार चालू आहे. आमचे भटजी तयार झालेत. आम्ही बाहेरून भट बोलवत नाही, आमच्या घरातच भट आहे, शेंडीवाले शेंडीवाले भट, त्यामुळे आम्हाला बाहेरून बोलवायची गरज नाही. हे इथं पसारा करून ठेवला यांनी, आणि नुसतं कामं करायला नको, आराम करतायत बसून बसून. दुसरी कुठे आहे?
मेकअप.
चल ये, चल पप्प्या चल, आवर लवकर. हा चल, नंतर आरती बसवायला जायची आहे. हा आरतीच्या नवीन चाली. हा तो घालून तो काय आहे तिथं चाय पितोय. आता जानवं गणपतीला घालायचं बाकी आहे. हा नारळ काका कसला असतो?
ओटीचा देवाचे म्हणजे त्याची राशीचा.
हा जो नारळ आहे ना हा अस्सल या नारळ असतो, म्हणजे झाडावरून पाडत नाहीत, हा झाडावरून खाली उतरवतात न टाकता. आणि तो ओटीचा म्हणजे भर राशीचा नारळ असतो, तो गणपतीच्या बाजूला ठेवून त्याची पूजा केली जाते. तर आता हे तांदळाची जी रास आहे त्याच्यावर हा नारळ ठेवून त्याची पूजा केली जाणार. हे जानवं गणपतीचं, गणपतीच्या गळ्यात.
काय सुंदर रूप वाटतंय बघा ना की हसताना. आणि ते गाल लाल लाल हे केलेत ना, ते जाम भारी वाटते.
मस्त वाटतंय. हे माचीस काय अगरबत्ती काय केली रे? हो, अगरबत्ती देवा.
अगरबत्तीचं ह्याच्यात भरलंय पूर्ण.
कुठं म्हणजे पेटला तो पानं.
हा आता विडा कसला ठेवलेला?
हा गणेश, हा हा हा
हा खरा पूजेचा मान ना,
हे घे हो पाच रुपये.
हा गणेश.
हा घनाचा गणपती, हा गणेश.
ओके.
सुट्ट बोलले की बंद असलं तर ना.
बंद धरतात.
हां अकरा रुपये कारण त्याच्यात पड
देवाची.
आता गणपतीसाठी दुर्वा आणि जास्वंदीच्या जोडीचा हार बनवायचा आमचं चालू आहे. प्रत्येकजण एक एक काय ना काय काय ना काय कामं करतातच आहे सर्वजण. बंद कर. जास्त जास्त काय मला जमला नाही, जेवढा जमला तसा अकरा दुर्वांच्या जोडीचा हा हार बनवलाय. काका तर बसेल ना तेवढा. हे बघा, हे कुलदैवत आहे आमचं. आज रात्रीपासून आरतीचा धिंगाणा फुल चालू होणार आहे, त्यामुळे नाल वगैरे चढवणं आमचं चालू आहे. तापवायचे उन्हात, पण ऊन काय पडत नाही, पाऊसच अजून आहे बाहेर. फटाके पण तापवायचे बाकी आहेत. ह्याला गंधगंध लावायचं आहे ना काका? अजून देवाची पूजा करायची आहे ना
सगळे अजून करायची आहे तशी पूजा, फक्त
हे बाबे ओटी भरली.
आता फक्त सगळं.
मी मांडणी केली सगळ्याची.
ओके
आता का गंध फुल लावलं की फुल घातलं की झालं.
ओके. आणि कारण
हो, मग काय आरती केली की काम झालं. झाली ओटी भरून बाबू उद्याच्या दुपारच करू ना.
तर आता आमची गणपतीची आणि कुलदेवताची पूजा झालेली आहे. स्पीकर लावला आहे आम्ही, कॉपीराईट फक्त येता नाही बस, नाही तर मग मला हा सगळा व्हॉइस म्यूट करावा लागेल. आता गणपतीची पूजा झाली, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. हे बघा काय मस्त वाटतंय बघा. डेकोरेशन यंदाचं आमचं थोडं मस्तच झालं, नाही तर दरवर्षी आम्ही बॅनर वगैरे लावतो. आता आम्हाला आमच्या ठिकाणातलं एक उंबराचं झाड आहे, तिथे जायचं आहे, दाखवतो तुम्हाला. झाली रांगोळी काढून? काय काढते? गणपती.
गणपती ते पुस्तक वाचतो, पोथी पुराण.
तर आता आम्ही जातोय आमच्या ठिकाणात एक औदुंबराचं झाड आहे, त्या झाडाच्या खाली एक थोडीशी असं आम्ही देवाचं हे केलेलं आहे साधारण. तिथे जाऊन पण आम्हाला कुठलाही कार्यक्रम, सण वगैरे उत्सव असला की तिथे जाऊन पण आम्हाला त्याची पूजा करावी लागते. तर तिथेच आम्ही आता चाललो आहे. बघा हळद, पिंजर, अगरबत्ती वगैरे घेतलं आहे, कारण बत्ती तिकडे लागणार नाही, त्यामुळे अगरबत्तीच लावावी लागणार तिकडे. आणि ही ते बोरिंग आहे, बोरिंगची सुद्धा पूजा करावी लागते. गावाला ना सगळ्या गोष्टी, झाडांपासून पाण्यापासून सगळ्या गोष्टीची पूजा करतात, ते खूप चांगलं आहे. खरं स्पीकर लावला पण त्याला हे कॉपीराईट येईल म्हणून थोडी भीती वाटते, बाकी काय नाही. हे बघा हे इथेच झाड आहे, तुम्हाला दाखवतो मी आत जाऊन. घराच्या बाजूलाच ठिकाणदार आहे ठिकाणातला. समोर आहे ते झाड तिथे उंबराचं औदुंबर.
तर आता इथली पूजा करून झाली आहे आपली. आता बोरिंग आहे आमची, त्या बोरिंगच्या इथे जाऊन बोरिंगची पूजा करायची आहे. कारण निसर्ग आपल्याला हवा देतो, पाणी देतं, सर्व काय देतं. त्यामुळे त्याची जाण ठेवणं आणि त्याची आठवण करणं हे आपलं कर्तव्य आहे. काय बोलतो? पेटू, हा घे, पेटून घे तिथे. त्यामुळे निसर्गाची देखभाल करणं आणि त्याची आठवण करणं हे आपलं कर्तव्य आहे. मोबाईलला चार्जिंग पण आता नाही माझ्या, चार्जिंग आधी लावायला लागेल. झालं आता आमचं सर्व, फक्त आता पाया पडून गाराणी करायची आहेत आणि आरती करायची आणि मग नैवेद्य दाखवून जेवायला लागायचं आहे. रांगोळी बघा किती मस्त काढली आहे. पोथी वाचताना गणपती बाप्पा. किती तास झाले का काढतेस? हा एक तास झाला.
जातो नाही रे, कागदच होतो.
मस्त आली पण.
लहान
भरपूर आहे.
फुल हा भरपूर किती हवी तेवढे. तू काय काळजी करू नको, तू फक्त ठेव, पाया पडा झाला.
हा ठेवलं येताना.
फोटो काय काढायचे असले तर त्या
नतमस्तक व्हा दोघांनी.
तू
<clears throat> बाबा देवा गणपती गजानन महाराजा, आज माझ्या बाबा वर्षभराचा आनंदाचा दिवस.
होय महाराजा,
मी आधी चालीचं कारण करतो, नंतर मग बाबा त्याप्रमाणे माझ्या बाबा श्रीफळ तुझ्या चरणावर ठेवलेला,
हो
होय
होय महाराज,
केळी वाकडी वसानी पूजा केलेली आहे,
महाराजा. होय महाराजा.
होय महाराज,
त्याप्रमाणे बाळगोपाळांनी जशी केलेली आहे ती मान्य करून घ्यावावीस.
होय महाराजा,
डाव्याने केलेली असेल उजव्याने तू मान करून घ्यावावीस.
होय महाराजा,
आजपर्यंत जसा सांभाळ केलास तसा सांभाळ करून अजून वर्षाची होती ती मर्यादा दाखवून कोण वाढून येईल त्याला तू पाडून घालावास.
होय महाराजा, होय महाराजा,
हो महाराजा.
होय महाराज,
तुझी जशी आजपर्यंत <clears throat> श्रीमस्तकी हात ठेवलास
हो.
होय महाराज, होय महाराजा,
अशाच रीतीने हात ठेवून गुरावासरात माणसा पोरात केला कर्तव्यात <clears throat> इथपासून मुंबईपर्यंत लेकरं आता त्यांच्या मागं जे काय पिढा असेल ती दूर करून
होय महाराजा,
हो महाराजा.
केल्या कर्तव्यास यास देऊन नोकरी धंद्यात उद्योगधंद्यात तू भर दरकत बरकत देऊन आजपर्यंत जसा सांभाळ केला तसा सांभाळ करून जे काय आज पिढा लागलेली आहे रोगराई असेल जे ज्याचे त्याच्याकडे मागं हटवून ठेवून तुझ्या पायाखाल जशी आजपर्यंत ठेवली चेपून त्याप्रमाणे तू चेपून ठेवावीस.
हो महाराजा. हो महाराजा. हो
तशीच माझ्या आवाज जर कोण वाढून येईल त्याला पाडून घालून आज वादी वैरी कोण आडवा येईल त्याला तू तुझ्या ताब्यात ठेवावास.
हो महाराजा.
ज्याप्रमाणे जे जिथं चाललेला तिथं चा- तू पुढं उभा राहून म्हटलेलं काम मनातलं पुरं करून देऊन आजपर्यंत जशी म्हटलेली कामं पुरं करीत आणलीस त्याप्रमाणे माझ्या बाबा ह्याच्या पुढची जे कामं राहिलेली आहेत ती कामं माझ्या बाबा तू पुढं लागून ती कामं तू प- पार पाडावीस.
हो महाराजा. हो महाराजा. हो महाराजा.
आलेलं विघ्न असेल ते दूर तू करावंस. अशा रीतीने माझ्या बाबा यथाशक्तीने फुल ना फुलाच्या पाकळ्यांनी पूजा केलेली आहे ते म- मान्य करून घ्यावावीस आणि बारल्या पाळावर राजे होऊन राखण राखवाल धरून तू बरं ते करावं.
हर हर चोंग भला.
लेकरांनी श्रीफळ ठेवलेला यथाशक्तीने असेल ती तुझी सेवा चाकरी केली यथाशक्तीने होती ती नजर तुझीकडे ठेवली होता ते प्रसाद तुझीकडे ठेवलेला माझ्या आबा तो मान्य करून घ्यावावा त्या लेकरांना सुख आनंद द्यावावा चुकल्या वाकलेल्याची समज द्यावावी. जरी काय कुणाचा आडवं तिडवं असेल बाई तिशी दैदात कसाळा आई आई असेल कुणाची उठवणी असेल पंचगरी गारुडी असेल असेल ज्याच्या त्याच्याकडे नेऊन तू लोटावस त्या लेकरांना एका काळात गळा मानत मान घालून शब्दाला शब्द जोडून आनंदाचा मग होता तो झेंडा लावावास.
महाराज. हो महाराज. हो महाराज. हो महाराज.
एकाच एकवीस पाचाचं पंचवीस तू करावंस केलंस कसं ओळख पटवलीस.
हो महाराज.
अशा रीतीने माझ्या बाबा आनंदाचा गोकुळ तू खेळवावास आणि राखण राखवाली धरून तू सांभाळतो करावास आणि अशी सेवा चाकरी करून तू घ्यावावीस.
हो महाराज.
हर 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 तू गणपती बाप्पा.
तर आता आमचं गाराणं वगैरे घालून झालं आहे, थोडीशी ताप पडली आहे ऊन. आता फक्त ते मोदक करतात म्हणून आम्ही थांबलोय. मोदक झाले की आरती करू आणि देवाला नैवेद्य दाखवू आणि मग जेवायला घेतो. तोपर्यंत बोललो फटाके फोडून घेतो.
तिने काय करायचं दादा?
हा ते आपण तिथले का जेवला
बघ मोदक माझे.
झालंय जाऊ.
शिकली वाटतं इकडं आमच्याकडे येऊनच शिकली.
येतं मला मोदक करता.
का
आताच शिकली ना हो?
काय नाही.
असू दे.
मस्त वाटतात पण.
तुम्ही मेले.
चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता.
मोरया मोरया. ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित फारा तुझा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, चानन मनमोहन मुनिजन सुखकारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा. वाळू भावार्थे ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुराय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. मोर्या मोर्या मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बालपोटी. बोला गणपती गजानन महाराज की जय.
जय मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया.
तर आता आरती आमची झालेली आहे. अं, काय आज म्हणजे जास्त सगळ्यांकडे कोण एवढे माणसं आज येत नाहीत आरतीला दुपारच्या वेळी, कारण प्रत्येकाकडे पूजा असते, प्रत्येकाकडे उशीर होत असतं, जेवण नैवेद्य वगैरे असतं. तर आज आम्ही घरातल्या घरात आमची साधारणशी आरती आम्ही करून घेतली आहे. संध्याकाळपासनं आमची आरती ही संपूर्ण वाडीत चालू होणार. आमच्या वाडीत जी काही घरं असणार त्यांच्याकडे आम्ही जाणार आणि आरती करणार. हे आ-, आज संध्याकाळपासनं, अ, शेवटच्या दिवसापर्यंत आमचं चालतं. म्हणजे संध्याकाळची आरती ही सगळ्यांच्या घरी फिरून असते आणि दुपारची आरती ही आम्ही घरातल्या घरातच आम्ही करतो आरती. आता नैवेद्यसुद्धा झालेला आहे, नैवेद्य आता देवाला दाखवलेला आहे. त्यानंतर आता आम्ही जेवून घेऊ थोड्या वेळाने. मग झाला आमचा आता गणपती बाप्पाचा नैवेद्य पण ठेवून झालेला आहे. आणि या वाड्या आहेत म्हणजे वाडवडिलांपासून तुळशीची, गाईची, सगळ्या याची, म्हणजे गावाला सर्वांना कुत्र्या मांजरापासून सगळ्यांना सुरुवातीला एक आपण नैवेद्य देत होतो देवापासून सर्वांना, त्याच्यानंतर मग आपण खायचा. चला आता आपण जेवून घेऊया, भूक लागली आहे जाम. अडीच वाजले, अडीच वाजून तीन वाजले आता, उशीर झाला थोडासा, टाइमपास आम्ही करत राहिला त्याच्यामुळे.
आणि अंकिता तू उपास सोड.
हा तू बस आणि उपास सोड पटकन.
मी वाट बघ.
ए, तू बस रे आणि तुझा उपास सोडतो.
चल चला जेवून घेऊया आधी. तर आता मंडळी आमचं जेवण झालेलं आहे. आता तीन साडेतीन वाजलेत, जेवण झालं, थोडासा उशीर झाला. आता जरा आराम करतो. फोनला पण चार्जिंग नाही, फोनला फोन चार्जिंगला लावतो. आणि आता मला जरा जायचं आहे एका जागी सामान आणायला कुणकेश्वरात, कारण की उद्या आमच्याकडे पूजा आहे. तर आता मी घेतो तुमचा निरोप या व्हिडिओचा. आज बघा गणपतीची आम्ही सकाळपासून कशी पूजा केली, कसं काय केलं ते तुम्हाला दाखवलं आहे. नक्की बघा, आवर्जून बघा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि बाजूचं नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बाजूचं बेल आयकॉनचं जे बटन आहे ते नक्की दाबा. बाय, धन्यवाद.